अ, ताई, मला असं कळालं की तुम्ही प्रेग्नेंट आहात सातव्या महिन्यामध्ये. तर आता या परिस्थितीमध्ये लोक आराम, म्हणजे म- महिला आराम करतात, तर तुम्ही संघर्ष करताय. काय कारण आहे? म्हणजे तुम्हाला का वाटलं या सिच्युएशन मध्ये मी उमेदवारी घ्यावी आणि प्रचार करावा?
अ, खरं सांगायचं झालं माझी खरं सांगायचं झालं माझं राजकारणात यायचं काहीच अ, हे नव्हतं, म्हणजे आशा नव्हती. परंतु सेवन मंथ चालू आहे माझं, घरच्यांनी फोर्स केलं आणि तसंच आपल्या प्रभागातील महिला आहेत, महिलांची खूप समस्या राहिलेल्या आहेत, ती महिला पुढे येऊनच करू शकते. त्यामुळे हे जर अ, महिना चुकला किंवा हा ही संधी चुकली तर पुढचे पाच वर्ष आपल्याला पश्चातापच करणार करावा लागणार आहे. त्याकरता ह्या वेळेला थोडं का होईना रिस्क घेऊन मी माझ्या स्वतःच्या आरोग्याची समझोता करून आपल्या प्रभागाचा विकास करण्याकरता आपल्या प्रभागामध्ये जी सत्ता आलेली आहे ती झुकवून लावून आपली जी नवीन सत्ता आहे शिवसेनेची ती प्रस्थापित करण्यासाठी हे मी रिस्क घ्यायला तयार आहे. आणि अजून सांगायचं झालं, हे काय प्रेग्नन्सी मला काय खच्चीकरण करणार नाही आहे, उलट मला ताकद देणार आहे, जेणेकरून मी महिलांचा विकास तसेच महिलांचं जे आरोग्य आहे, मी स्वतःचं आरोग्य बघत महिलांचं आरोग्य कसं सुधारता येईल. स- खरं सांगायचं झालं, माझ्या प्रभागामध्ये मी स्वतः प्रेग्नेंट आहे, मला काही त्रास झाला तर मला एक दीडशे रुपये भा- घालून बाहेरच्या दवाखान्यात, प्रायव्हेट दवाखान्यामध्ये दाखवावं लागतं. पण आपल्या महानगरपालिकेतर्फे जे दवाखाने चालवले जातात, आपलं आरोग्य केंद्र किंवा ठाकरे दवाखाना म्हणा, हे मोफतमध्ये आहेत सुविधा. हे महिलांसाठी इतक्या किरकोळ सुविधा देखील आपल्या प्रभागामध्ये उपलब्ध नाही आहेत. त्याचं आपल्याला कुठे ना कुठे जाऊन खंत वाटतं. काही महिला आहेत जी बिड्या करतात, कामगार आहेत, ते आपले द- दिवस चुकवून म्हणजे दिवस खाडा करून ते दवाखान्याला जात नाही आणि दवाखान्याला गेल्यावर त्यांची भरमसाठ फी असते. प्रेग्नन्सी म्हणलं की लोक डोक्याला हात लावतात की ज- जवळपास एकदा व्हिजिटला गेलं की दोन हजार फी हे डॉक्टर घेतातच घेतात. त्याकरता महिलांसाठी मोफत सुविधा कशी आपण आरोग्यासंबंधी खोलता येईल ते आपण बघत आहोत.
ताई, तुम्ही नक्कीच अ, जसं तुम्ही आता बोलताय, तुम्हाला बऱ्यापैकी नॉलेज आहे, म्हणजे तुम्ही प्रशासकीय सेवेमध्ये राहिलात म्हणून तुम्हाला ते नॉलेजेबल तुम्ही वाटता ते. मग याचा फायदा तुम्हाला भविष्यात होईल असं वाटतं का?
अ, नक्कीच प्रशासनाचा आणि आपल्या राजकारणाचा योग्य प्रकारे ताळमेळ घालून आपल्या प्रभागाचा विकास हाच मेन मुद्दा आपण घेतलेला आहे या राजकारणामध्ये. मेन सांगायचं झालं, प्रशासनामध्ये असे खूप काही अ, संधी आहेत, स्कीम आहेत, योजना आहेत, ते तळागाळापर्यंत महिलांपर्यंत पोहोचत नाही. मी आधी देखील म्हणलेलं आहे, महिला सक्षमीकरणासाठी आपलं सोलापूर महानगरपालिका प्रथम म्हणजे अग्रेसर आहे, पण ते योजना आपल्या तळागाळापर्यंत पोहोचत नाही. का बरं? की आपले प्रतिनिधी त्यांचा पुढाकार घेत नाही किंवा त्या योजनांची माहिती आपल्या प्रभागापर्यंत पोहोचू देत नाही. ते मेन मुद्दा आहे महिलांचं आरोग्य, महिलांचं स- सुशिक्षीकरण आणि परत महिलांना जसं पुढे घेऊन जायचं आहे ते आपल्या महिलांना सोबत घेऊन आपण प्रभागाचा विकास करणार आहोत.
तर जेव्हा तुम्ही प्रचारासाठी घरोघरी जाताय, कसा रिस्पॉन्स येतोय म- लोकांचा?
खरं सांगायचं गेलं ना, नागरिकांचा रिस्पॉन्स पॉझिटिव्ह येत आहे शिवसेनेतर्फे, पण आधीचा जो पक्ष होता, मी त्यांचं सरळ सरळ नाव घेत नाही, पण आधीची प्रस्थापित सत्ता होती त्यांच्यावर ना नागरिकांची जरा नाराजगी दाखवत आहेत. नागरिक म्हणतायत की आम्ही जसं मागच्या वेळेस विश्वास ठेवून नागरिकांना निवडून दिलं, नगरसेवकांना निवडून दिलं, पण तशाप्रमाणे त्यांनी काम केलेलं नाही आहे. पण ह्या वेळेस आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवतो. लास्ट टाइमला आम्ही दोन दोन म्हणजे वीस वर्ष झाले ते दोन वेळा तीन वेळा निवडून आले, पण जे काम व्हायला पाहिजे होतं त्यांच्याकडनं तसं काम झालेलं नाही आहे. पण आम्ही ह्या वेळेला तुमच्यावर विश्वास ठेवतो, ह्या वेळेस तुमचा म्हणजे तुम्ही आमच्या विश्वासाला तडा जाणार नाही असा काहीतरी काम करून दाखवा म्हणताय.
अ, ताई, अ, नक्कीच काय रणनीती ठेवलेली आहे तुम्ही? आता तुमच्या समोर काही पक्ष आहेत, मोठे पक्ष, तर तेही प्रचार करतायत, तर तुमची काय रणनीती वेगळी आहे?
नक्कीच रणनीती आहे ती गुप्त राहणारच आहे. जसं आपले म्हेत्रे साहेबांनी म्हणलेलं आहे, जे हुकुमचा पत्ता आहे ते आम्ही शेवटलाच खोलणार आहे. रणनीती आम्ही तुम्हाला साफ साफ शब्दात सांगू शकत नाही, पण नक्कीच ह्या जेव्हा सोळा तारखेला मतदान होईल ह्या वेळेला तुम्हाला कळून येईल की शिवसेनेची जी हुकमचा इक्का आहे तो आम्ही नक्कीच खोलणार आहे.
नक्कीच ताई, तू खू- खूप जास्त तुम्ही कॉन्फिडंट दिसताय. काय अ, म्हणजे का- काय कारण आहे याच्यामागे?
सर्वात जास्त सांगायचं झालं तर जनता जनार्दनाचा आशीर्वाद आपल्या बाजूने, म्हणजे जे शिवसेनाकडनं आहे ना नागरिकांचा प्रतिसाद खूप छान प्रकारे, मी जेव्हा प्रभागात फिरत आहे नागरिक प्रतिसाद देत आहेत. तर नागरिकांचं म्हणणं आहे आम्ही चार वेळा एकेका नगरसेवकांना जेव्हा निवडून दिलो त्यांच्याकडनं ज्यांनी अपेक्षा ठेवली होती की जसं काम व्हायला पाहिजे होतं तसं काम झालेलं नाही आहे. पण सांगायचं गेलं तर ना, जर एका व्यक्तीने तुमच्यावर विश्वास ठेवला असेल त्यांचा विश्वास न तोडण्यासारखं काम व्हायला पाहिजे. शिवसेना म्हणलेलं आहे डायरेक्ट ऍक्शन, आम्ही आता सांगणार नाही, डायरेक्ट ऍक्शन करून दाखवणार आहोत.
अ, ताई, नक्कीच काल देवाभाऊंची एक सभा झाली, त्याच्यामध्ये त्यांनी अ, बऱ्यापैकी गोष्टी मांडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी अ, येणाऱ्या काळामध्ये पाण्याची जी स- अ, सोय आहे ती करतो म्हटलेत, किंवा आणखीन एक मला सांगायचं महत्वाचं झालं तर लाडकी बहीण जो आहे तो क्रेडिट घेण्याचं काम प्रत्येक पक्ष घेतोय, तर याच्या अ, याचं काय सांग, याबद्दल काय बोलाल?
नक्कीच लाडकी बहीण योजनेचा हा मेन मुद्दा ठरलेला आहे आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. पण जनता जनार्दन आहे, सर्वांना माहितीच आहे लाडकी बहीण योजना हे कोणत्या मुख्यमंत्र्यांनी चालू केली. याच्या आधी जी सत्ता होती ही सत्तेने आधी घेतलेला नाही आहे निर्णय. जेव्हा ही सत्ता गेली, म्हणजे सांगायचं झालं आधीची प्रस्थापित सत्ता आहे ती गेलेली आहे, पण आता जेव्हा एकनाथ भाऊ शिंदे यांची सत्ता आलेली आहे शिवसेनेची, त्यांनी डायरेक्ट ऍक्शन घेऊन महिलांसाठी एक रोजगार उपलब्ध करण्यासाठी किंवा महिला सक्षमीकरण करण्या त्यांच्याकरिता आपण एक दीड दीड हजार महिना असे एक योजना केलेली आहे, त्याला आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना केलेला आहे. तसंच युवांसाठी युवा कार्य प्रशिक्षण योजना ही योजना केलेली आहे.
आता पब्लिक आहे, पब्लिकला काय सांगायची गरज नाही आहे, सर्वजण माहितीच आहे लाडकी बहीणचे लाडके भाऊ कोण आहेत, तर एकनाथ भाऊ शिंदे. तर वेगळं काही सांगणार नाही. लाडकी ब- बहिणीची योजनेचे सगळेजण क्रेडिट घेत आहे. ही सत्ता म्हणते मी केलेली आहे, ती सत्ता म्हणते मी केलेली. पण नक्की सांगायचं झालं, जेव्हा बीजेपीची सत्ता होती तेव्हा त्यांनी हे डिसिजन घ्यायला हवं होतं की लाडकी बहीण योजना चालू करायला हवं होतं. पण तसं न करता त्यांनी जेव्हा एकनाथभाई शिंदे आले, त्यांनी ही सत्ता, ज्यांची सत्ता होती तेव्हा त्यांनी हे डिसिजन घेतलेलं आहे. त्या डिसिजन नंतर महायुती झाली, मग देवाभाऊ आपले प्रस्थापित झाले मुख्यमंत्री म्हणून. त्याच्यानंतर आता जी सत्ता आहे ते क्रेडिट घ्यायला बघत आहेत. पण खरं सांगायचं झालं, लाडक्या बहिणीला माहिती आहे त्यांचे लाडके भाऊ कोण आहेत, तर एकनाथ भाऊ शिंदे यांनी आपली लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे. तर ह्याच्या पुढेही त्यांनी असंच मा- आपल्याला अ, आशीर्वाद देत राहतात.
कालची जी सभा झाली त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये काही फरक पडणार आहे मतदानावरती?
अ, इतकं काही वाटत नाही आहे, कारण प्रत्येक वेळेला मतदानाच्या वेळेला प्रत्येक आपले मुख्यमंत्री म्हणा किंवा पंत पंतप्रधान म्हणा हे व्हिजिट करतच राहतात. इतकं काही विशेष फरक पडेल म्हणजे आम्ही नौके आहोत, नौके आहेत, नौक्यांना जरा कष्ट घ्यावं लागतं, लोकांना आपल्यामध्ये आपली प्रतिकृती स- सिद्ध करावी लागते.
मुख्य आव्हान असं मला वाटतं.
नौके असल्यामुळे जोश असतो, काही ना काही करून दाखवायची हिंमत असते. त्यामुळे ह्या वेळेला नौक्या उमेदवाराला संधी देऊन बघा, आपल्या प्रभागामध्ये नक्कीच विकास होऊ शकतो.
सर, अ, म- शेवटचं की अ, किती पर्सेंटेज आहे तुमचं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं कुठून कौल आहे लोकांचा, किती कौल आहे तुमच्याकडून?
पर्सेंटेज मध्ये सांगता येणार नाही, पण नागरिकांचा कौल नक्की शिवसेनेकडनं आहे.
बर, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आम्ही असं समजून जायचं की गुलाल कोणत्या पक्षाचा असला पाहिजे?
भगवा रंगाचा.